संत रामपालजी महाराजांच्या आश्रमामध्ये आपण उभे आहात आणि या ठिकाणी काही श्रद्धाळू आलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात आणि त्यांचं मत आपण जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव?
चंद्रभान आव्हाड.
सर, आपण कुठून आलात?
सुतारवाडी.
सर, हे जे काही सतलोक आश्रम ढवळपुरी आहेत, या ठिकाणची व्यवस्था आपल्याला कशी वाटली?
एकदम भारी.
प्रामुख्याने आपल्याला काय बघायला मिळालं या ठिकाणी?
<coughs> लय भारी भारी पाहायला भेटले, त्याच्यापेक्षा काय पाहायला भेटायचं, एकदम अच्छा, एकदम एक नंबर.
जी काही व्यवस्था आश्रमाद्वारे आपल्याला देण्यात आली, जसं काही म्हणजे भंडारा असेल, राहण्याची व्यवस्था असेल, त्याबद्दल काही आपल्याकडनं काही शुल्क आकारलं गेलं का? आश्रमाकडनं आपल्याकडनं काही पैसे घेतलेत का?
नाही नाही नाही, एक रुपया नाही.
नमस्कार.
नमस्कार.
संत रामपालजी महाराजांच्या आश्रमामध्ये आपल्याला काय व्यवस्था बघायला मिळाली?
चांगली व्यवस्था आहे, खायला पियाला मस्त चांगलं आहे, सगळी सोय आहे, गाद्या दुल्या सगळं झोपायला आहेत, जेवण खाऊन चांगले व्यवस्थित आहे, पाणी जागच्या जागी आहे, सगळी व्यवस्था आहे, चांगलं राहायला व्यवस्था आहे, गाड्या आहेत याच्या गुरुजीच्या नगरहून आश्रमला येण्याच्या, सगळी भगतजी चांगले आहेत, तशी चांगलं आहे, करमते मस्त.